श्री गुजराती सेवा समाज सांगली संचलित श्रीमती चंपाबेन बालचंद शहा महिला महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाले. या स्नेहसंमेलनाची सुरुवात प्राचार्य डॉक्टर SN Khilare यांच्या हस्ते ध्वजारोहणानं करण्यात आली. स्नेहसंमेलन प्रमुख प्राध्यापक श्री SA Otare यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापिका श्रीमती SV Kamble यांनी सूत्रसंचालन केलं, तर जिमखाना उपाध्यक्षा प्राध्यापक SJ Karade यांनी आभार मानले. विद्यार्थिनींच्या विविध कलागुणांचा आविष्कार या ठिकाणी भावेनाट्य मंदिरामध्ये पाहायला मिळाला. या प्रसंगी श्री गुजराती सेवा समाजाचे अध्यक्ष श्री कांतीबाई वामजा यांच्या हस्ते नटराज पूजन व दीपप्रज्वलनाने सकाळी 8 वाजता या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन झालं. चंपाबेनच्या विद्यार्थिनींनी वैयक्तिक नृत्य, समूह नृत्य, वैयक्तिक व समूह गीत गायन, अभिनय, फॅशन शो या माध्यमातून रंगाविष्कार सादर केला. यावेळी गणेशवंदना, राधा कैसे ना जले, भक्तीचा जोगवा, हवा हवाई बॉलिवूड रिमिक्स, ललाटी भंडार, उधळ उधळ हो, तसेच चंद्रा, क्या मुझे प्यार है, चिकनी चमेली आदी गीत गायन केले. लावणी, उडी उडी जाय, साऊथ इंडियन स्त्री विशेष थीम नृत्य, शिवराज्याभिषेक नृत्य, मंगळागौर, कोळी गीत, मैं निकला गड्डी लेके, कॉलेज लाईफ ही उत्कृष्ट समूह नृत्य, विनोदी अभिनय, फॅशन शो रिमिक्स, विविधतेतून एकता दाखवणारा फॅशन शो, कॉकटेल अशा विविध गाण्यांवर नृत्य करीत रंगीबेरंगी वेशभूषा व साज शृंगाराच्या साथीनं प्रत्येक गाण्याला, नृत्याला व अभिनयाला टाळ्या, शिट्ट्या व नृत्य करीत विद्यार्थिनींचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळाला. प्रेक्षकांची दाद आणि वाह मिळवून विद्यार्थिनींनी नाट्यगृह दणाणून सोडले. अखेरीस हॉरर अर्थात भूताचा फॅशन शोनं कार्यक्रमाची रंगत आणखीनच वाढवली. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष शरद शाह, सचिव दीपक शाह, सहसचिव ललित संग्राम, खजिनदार रितेश शेठ, श्री अरुण शेठ यांच्यासह संस्थेचे सर्व पदाधिकारी आदींसह महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर स्टाफ, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती सुवर्णा जोशी, कुमारी सफिना संधी, कुमारी अंजली राजपूत, श्रावणी माने, सुप्रिया आवळे, शुभांगी पाटील, संजना बांडगे, केतकी यादव यांनी केले. तर सांस्कृतिक कार्यक्रमाचे परीक्षण महेश पाटील, भालचंद्र चितळे, सौ अंजली भिडे आदी मान्यवरांनी केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर श्रीमती RD Apte यांच्यासह सांस्कृतिक समितीतील सर्व सदस्यांनी या स्नेहसंमेलनाचं संयोजन केलं.
मी प्राचार्य डॉक्टर SN Khilare sir. Shrimati CD Shah महिला महाविद्यालयाचा वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम दिनांक 14, सॉरी, 11 जानेवारी 2024पासून सुरू होत आहे. आज विद्यार्थिनीचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आहे आणि उद्या 12 तारखेला फनी गेम्स आणि इतर स्पर्धा परीक्षा, इतर स्पर्धांचा त्यामध्ये समावेश आहे. याबरोबर देशभक्तीपर गीतांचाही कार्यक्रम यावेळेला आयोजित केलेला आहे. 13 तारखेला आमच्या महाविद्यालयामध्ये फनी गेम्स, त्याबरोबरच पुन्हा फिश पॉन्ड्स आणि याबरोबरच वार्षिक पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे.
श्री गुजराती सेवा समाज संचलित श्रीमती चंपाबेन बालचंद शाह महिला महाविद्यालय वार्षिक स्नेहसंमेलन आहे ते सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये अतिशय दिमाखदार पद्धतीनं पूर्वीपासून सादर होत असतं. यावर्षी आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SN Khilare sir यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्नेहसंमेलन सुरू आहे. आज संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री कांतीभाई वामजा साहेब, सचिव मान्य श्री दीपकभाई शाहसाहेब आणि माजी अध्यक्ष मान्य श्री अरुणभाई शेठ यांच्या मार्गदर्शनानं, शुभेच्छांना या कार्यक्रमाची सुरुवात झाली. अतिशय दिमाखदार पद्धतीनं भावे नाट्यगृहामध्ये कार्यक्रम संपन्न झालेला आहे. उद्या दिनांक 12 जानेवारी रोजी विविध स्पर्धा परीक्षा, सॉरी, स्पर्धा परीक्षा आणि फनी गेम्स आणि विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि दिनांक 13 जानेवारी रोजी महाविद्यालयामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होत आहे. यासाठी विशेष उपस्थित म्हणून मिरज विभागीय कार्यालयाचे उपविभागीय अधिकारी मान्य श्री प्रवीण गिल्डा साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रमुख अतिथी म्हणून राजूजी कुकडे निपाणी हे मोटिवेशनल स्पीकर आहेत, ते उपस्थित राहणार आहेत आणि सर्व पदाधिकारी आणि मान्यवरांच्या हस्ते हा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होणार आहे.